बायको तिकडे गेली त्यावर हळूच व्हिडिओ काढतो. पूजा केली नाही तिनं, अजून कपडे घालायला लागली. बघा कशी पूजा केली बायकोनं, भारी रांगोळी काढली अजून. खुशा, मम्मा आली का बघ जा लवकर. मम्मा आली का अजून दाखवू. असं पूजा मांडली बघा तिनं. कितवा गुरुवार आहे आज? कितवा गुरुवार आहे? थांब, मम्मा आली अजून विचारू सगळं मम्माला. चल तोवर लपून बसू आपण. मम्मा आली व्हिडिओ काढू. आले बघा बायको आता. मगाशी व्हिडिओ काढून गेलतो मी हळूच, तू नव्हती तवा.
है ना.
हा.
मी आवरायला गेलते व.
किती वाट दिसायला लागली. व्हिडिओसाठी म्हणत नाही का, खरं खरंच गे.
होय.
हा.
Thank you.
तर बघा आता आरती वगैरे केली बायकोनं, तर आता वाचायला लागली हा. छान केली पूजा. मग सांगितलं होतं का बायकोनं रांगोळ बिंगोळ चांगली काढली म्हणून सगळ्यांना सांगितलं मी मग.
मला आवडते व छान असं रांगोळी काढायला, पूजा मांडायला.
मग काय तर, तेवढंच बायांचं. तर आता पानत्या बिनत्या लावले तर वाचून घ्यायचा जाऊ, तू तुझं काम कर आता. हा.